संत तुकाराम महाराजांच्या बारा अभंगापैकी मी दहावा अभंग सादर करते. गेली त्याची जाणा ब्रह्म तोची झाला, गेली त्याची जाणा ब्रह्म तोची झाला, अंतरी निवाला पूर्णपणे, अंतरी निवाला पूर्णपणे. गेली त्याची जाणा ब्रह्म तोची झाला, गेली त्याची जाणा ब्रह्म तोची झाला, अंतरी निवाला पूर्णपणे, अंतरी निवाला पूर्णपणे. पूर्णपणे झाला राहतो कैसा रीती, पूर्णपणे झाला राहतो कैशा रीती, त्याची आता स्थिती सांगतो मी, त्याची आता स्थिती सांगतो मी. सांगतो मी तुम्हा ऐका मनोगत, सांगतो मी तुम्हा ऐका मनोगत, राहतो मूर्खवत जगा माझी, राहतो मूर्खवत जगा माझी. जगात पिशाच अंतरी शाणा, जगात पिशाच अंतरी शाणा, सदा ब्रह्मी जाणा निमग्न तो, सदा ब्रह्मी जाणा निमग्न तो. निमग्न तो सदा जैसा मकरंद, निमग्न तो सदा जैसा मकरंद, अंतर्बाह्य भेद वेगळाले, अंतर्बाह्य भेद वेगळाले. नि वेगळाले भेद क्लुप्ती त्या असती, वेगळाले भेद क्लुप्ती त्या असती, हृदयगत त्याची गती न कळे, हृदयगत त्याची गती न कळे कवणा, न कळे कवणाला तयाचे ते वर्म, न कळे तयाला तयाचे ते वर्म, योगी जाणे मर्म खूण त्याची, योगी जाणे वर्म खूण त्याची. खूण त्याची जाणे जे का तैसे असती, खूण जाणे जे का तैसे असती, तुका म्हणे भ्रांती दुजियाला, तुका म्हणे भ्रांती दुजियाला. गेली त्याची जाणा ब्रह्मतोची झाला, गेली त्याची जाणा ब्रह्मतोची झाला, अंतरी निमाला पूर्णपणे, अंतरी निमाला पूर्णपणे. पांडुरंग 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 पांडुरंग.